ओम शांती. बावीस नोव्हेंबर एकोणावीसशे सत्याऐंशी. या मुरलीचं नाव आहे मदत च्या सागरा कडून पदमपटीने मदत घेण्याची विधि. आज बाप दादा आपल्या हिम्मतवान मुलांना पाहत आहेत. आधीपासून आतापर्यंत प्रत्येक ब्राह्मण आत्मा हिम्मतच्या आधारावर बापदादांच्या मदतीची पात्र बनली आहे आणि हिम्मते बच्चे मददे बाप या वरदानाप्रमाणे पुरुषार्थामध्ये नंबरवार उन्नती करत आहेत. मुलांची एका पावलाची हिंमत आणि बापाची पदम पावलांची मदत प्रत्येक मुलाला प्राप्त होते. कारण बाबांचे हे वचन आहे, वरसा आहे, सर्व मुलांसाठी आहे. या सहज श्रेष्ठ प्राप्तीमुळेच त्रेसष्ट जन्मांची निर्बल आत्मा बलवान बनून उन्नती करत आहे. ब्राह्मण जन्म घेताच पहिली हिंमत दाखवली, असंभवला संभव करून दाखवले, पवित्रतेच्या विशेषताची धारणा केली. हिमतीने दृढ संकल्प केला की मला पवित्र बनायचेच आहे आणि बाबांनी पदमगुणा मदत केली की तुम्ही अनादी आदी पवित्र आहात, अनेक वेळा पवित्र बनल्या आहात आणि बनतही राहाल. अजूनही पवित्र आत्म्यांचे भक्त तुमच्या जडचित्रांच्या समोर पवित्रतेची शक्ती मागत राहतात, तुमच्या पवित्रतेचे गीत गातात. पवित्रतेची निशाणी तुम्हा पूज्य आत्म्यांवर लाईटचा ताज आहे.
अभिमान आला की हिम्मतने मदतची विधी विसरून जातात. निष्काळजीपणामुळे जोपर्यंत जीवन आहे तोपर्यंत शिकायचेच आहे आणि संपूर्ण बनण्याकडे लक्ष देण्याचे विसरून जातात. ब्रह्मा बाबा भविष्य माहीत असल्यावरही अलबेले झाले नाहीत. मदतच्या सागरमध्ये असे समावून गेले की अजूनही बाप समान प्रत्येक मुलाला अव्यक्त रूपाने मदत करत आहेत. याला म्हणतात एका पावलाची हिंमत आणि पदमपटीने मदतीचे पात्र बनणे. हिम्मते बच्चे मददे खुदा. जर हे विधिविधानमध्ये नसती तर सगळेच विश्वाचे राजे पहिल्या नंबरचे बनले असते. इथपर्यंत येण्याची हिंमत ठेवतात तेव्हाच तर इथपर्यंत पोहोचतात. नेहमीसाठी फरिश्ता बनणे हेच ब्राह्मण जीवन आहे. थोडा जरी देह अभिमान आला किंवा आवेश किंवा क्रोध सहज येतो. म्हणून नेहमी स्वराज्य अधिकारी म्हणजे नेहमी निरहंकारी, नेहमी निर्माण बनून सेवाधारी बना. मोहाचे बंधनही खतम करा. ओम शांती.